नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आता पाहता नऊ ते दहा दिवसाची ही पिल्ले नवीन व्यवसायाला सुरुवात केल्यानंतर सात ते आठ दिवसांनी त्यांना लासोटा लस देऊन आज त्यांना वेगवेगळी सेपरेट करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी काळी पिल्लं जवळपास एकशे तीस पस्तीस, मिक्समध्ये एकशे तीस पस्तीस आणि व्हाईटमधले सगळे एका बाजूला केलेले आहेत. त्यांचं खाद्य नेहमी बदललं जातं. पाणी चार लाख चार लिटरचा हा एक टँक आहे आणि अजून छोटे असल्यामुळे हा एक टँक आम्ही पाण्यासाठी यूज करतो आहे. आणि दोन ते तीन भांडी ही आम्ही खाद्यासाठी वापरतो आहे. आज एकूण चारशे ते चारशे दहाचा हा एकूण सेटअप आपल्यासमोर आहे. आमचं चॅनेल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.